आज आपला जो उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचा मतदान आहे त्या सुरू झालेला आहे आणि सर्व आपले जे नागरिक आहेत आणि मतदार आहेत आपल्या या साईज उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांना आम्ही आवाहन करतो की जास्तीत जास्त लोकांनी आज बाहेर येऊन मतदान करावं आणि काही ठिकाणी वॉकपोल प्रक्रिया वगैरे आहे सुद्धा सुरळीत पार पडली आहे काही ठिकाणी पोलिंग एजंट वगैरे आहे त्यांच्या उप उपस्थित आपण काही ठिकाणी मशीन बदलावं लागलेलं आहे त्या ठिकाणी आपण विविध पद्धतीचा अवलंब करून काही ठिकाणी मशीन पण बदललेलं आहे आणि सर्व मतदानाची प्रक्रिया सुरळीत आहे परंतु मतदानाच्या टक्केवारी अजूनही वाढणं आपल्याला अपेक्षित आहे जास्तीत जास्त मतदारांनी बाहेर पडून आपला मतदानाचा हटकायचं काही बहिष्कार गावाने घातलं तर काय स्वरूपाच्या तक्रारी होते प्रशासनानं काय होते आमच्या जवळजवळ एक दहा गावांच्या अशा प्रश तक्रारी आल्या होत्या की मतदारांना बहिष्कार घालणार होते गा। त्यामध्ये काही गावांमध्ये पुनर्वसनाचा विषय होता काही गावांमध्ये सातबाराच्या दुरुस्तीचा सा, आणि वाढी विभाजनाचा प्रस्ताव होता त्याचबरोबर काही गावांमध्ये घरकुलांच्या जमिनीचा बाबतीचा विषय होता कारण सर्व त्या बाबीमध्ये आम्ही त्यांच्याशी वाटाघाटी केली बहुतेक सर्व लोकांनी आम्हाला लेख स्वरूपात कळवलेलं आहे की आम्ही एक बहिष्कार मागे घेतो आणि ते जे उर्वरित जे काम असेल प्रशासकीय कुठे विकासात्मक काम असेल राहिले असेल तर नक्कीच आम्ही त्या तक्रारीचं इलेक्शन झाल्यानंतर दृष्टीला पाठवतो काही लोकांच्या तक्रारी आहेत मतदार तर या तिथून नाव वगळण्याचा डिलीटेट झालं आहे बऱ्याच काही नागरिकांच्या याबाबत तक्रारी येत आहेत त्याच्यामध्ये आम्ही व्हेरीफाय करतो की ॲक्च्युली तुझे नाव डिलीट झालेलं आहे ते ऑनलाईन सिस्टममध्ये फॉर्म नंबर सात वर व्हेरीफाय करून जो फॉर्म कोणी भरला गेला होता ते कोणाकडून गेला होता ते व्हेरीफाय करून आम्ही याच्यावर व्हेरीफाय करू होतो त्यांच्या लोकांना आज मतदान करता येणार आहे तर समजा तुमचं नाव नसेल तर मी आता सर्वांना हे पण सांगतो की आपलं इलेक्ट्रॉनिक सर्च डॉट ई सी आय डॉट इन ही जी आपली वेबसाईट आहे त्याच्यावरती आपल्याला एक्झॅक्टली आपलं पोलिंग स्टेशन कोणतं आहे आपला क्रमांक नंबर कोणता आहे सुद्धा डिटेल्स दिसते त्याच्यामध्ये आपला जो एपी क्रमांक असेल तो त्याच्यावर सर्च केल्यानंतर आपल्या दिसतो तर एखाद्या नागरिकाचं नाव नसेल किंवा आपली ड्राईव्ह घेतली होती ज्यामध्ये स्थलांतरित मतदार किंवा मय मतदार होते तर त्यांना पुन्हा एकदा आपल्याला इलेक्शन प्रक्रिया संपल्याचं नाव नोंद मिळ टाकावं त्याच्यात मतदान माहिती